त्याबद्दल सर्वांचे मी अभिनंदन करतो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला देतो. आता राजकीय भाषण आपल्याला करायला चालू करायला लागणार आहे, कारण आपण राजकारणामध्ये प्रवेश करत असताना आपल्याला टीका टिप्पणी करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी मी आजपासून सुरुवात करतो. तुमच्या आशीर्वादाने तुमचा पाठिंबा मला लाभू दे असे मी तुमच्या चरणी प्रार्थना करतो. आता आपण राजकीय भाषण चालू, टीका करणं आपलं गरजेचं आहे. आता ते महाराष्ट्र चुकतंय. आपला महाराष्ट्र एकदम सुंदर, हा महाराष्ट्र एकदम छत्रपती शिवाजी महाराजांचा पावनभूमी आहे, संतांची आहे. परंतु या महाराष्ट्रात काही काळापूर्वी काही लोकांनी सत्तेसाठी आणि आपल्या स्वतःच्या उपयोगासाठी काळा महाराष्ट्र काळा डाग लावला आहे. तो काळा डाग म्हणजे जातीवादाचा. हा जातीवाद आपण पुसण्यासाठी सर्वांनी आपण काम करूया. कारण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काही लोकांनी आपली जात वाटून घेतली आहे. अशी जात वाटून घेतली, प्रत्येक जात वाटून घेतली. ही जातीला ह्या जातीमध्ये चालला आता महाराष्ट्रात मोठा मोठा स्फोट होणार आहे. काही इलेक्शन येतात त्यामुळे मोठा स्फोट होणार आहे. परंतु आपण काय करू सर्वांनी, पहिले जात मिटवण्याचं आपण काम करूया. सर्वांनी आपण महाराष्ट्रामध्ये वावरताना, मुंबईमध्ये वावरताना आपण कुठल्याही जातीचं नाही, आपण कुठल्याही पंथाचं नाही. तुम्हाला जात जर करायचं असेल तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवा, उंबऱ्याच्या बाहेर आल्यानंतर तुम्ही माणूस म्हणून समोर या. जर तुम्ही माणूस म्हणून समोर गेल्यानंतर तुम्हाला नक्की माणुसकी नक्की भेटेल तुम्हाला. म्हणून म्हणतो जात पहिले घरी ठेवा. मला वाईट बोल, तुला जर वाईट वाटत असेल मी माफी मागतो, परंतु आम्हाला समाजामध्ये काम करायचं, गोरगरिबांना न्याय मिळवून द्यायचा. परंतु जे येणाऱ्या भविष्य काळामध्ये आता खूप मोठं राजकारण चालू आहे, कारण स्वतः स्वार्थासाठी लोक असे बेमान झाले. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पीक तुम्हाला सांगतो, कुठलाही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार कुठलाही पवित्र नाही. स्वतःनी प्रत्येक जात वाटून घेतलाय, तो मराठा, मी कुणबी, मुसलमान असे वाटून घेतलाय. परंतु समाजात वावरताना आपण एकाच त्या सनय छत्रपती शासन कुठल्या जातीचा नाही, कुठल्या पंथाचा नाही, हा माणुसकीचा पक्ष म्हणून आपण सर्वांनी सांगायचं. ह्यामध्ये सर्वांना सांभाळून घ्या. आपल्या पक्षाची विचारधारा, आपल्या पक्षामध्ये आपण पुढे काय करणार, लोकांसाठी काय करणार हे आपण सांगावं. परंतु आता मी बोलता बोलता कारण मला एक अत्यंत म्हणजे एक प्रश्न पडतो, काही आपल्याला स्वातंत्र्य मिळालंय, परंतु खरंच आम्हाला लोकांना स्वातंत्र्य मिळालं काय बघण्याची दृष्टी आम्हाला खूप महत्वाचं आहे. खरंच आम्हाला स्वातंत्र्य मिळालं असतं तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असते का? शेतकऱ्यांना आंदोलन करायला लागलं असतं का? माझ्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आंदोलन करायला लागलं असतं का? माझ्या कामगारांनी पोटाच्या भुकेसाठी, परिवार जगण्यासाठी रोडवर उतरून आंदोलन करायला लागलं असतं का? हे स्वातंत्र्य मिळालं जर मिळालं असतं आम्हाला करायला लागलं असतं का? म्हणून माझं एक म्हणणं आहे, अजून आम्हाला स्वातंत्र्य मिळालं नाही असं मला वाटतं वैयक्तिक. कारण जर आम्हाला स्वातंत्र्य मिळालं असतं तर या गोष्टी आम्हाला आंदोलन करण्याच्या गरजेचे पण होते. ऑटोमॅटिक आम्हाला आमच्या दारात आपल्या घरात मिळालं असतं. एवढंच वाटतं तरुण मुलांचं एवढं भविष्य खराब आहे. हा महाराष्ट्रामध्ये आता तरुण मुलांना नोकऱ्या नाही. एकवीस दहा ते बारा लाख तरुण मुलं आता बेरोजगार झाले. त्या मुलांना आपण नोकऱ्या देण्याचा प्रयत्न करू. त्याच्यानंतर अशी परिस्थिती निर्माण झाली, राजकारणी लोक, स्वतःचे राजकारणी लोक की जे दोनशे अठ्ठ्याऐंशी, मी कुठल्या आमदाराचं नाव घेत नाही, अजून घेत नाही. मला बाबासाहेब आंबेडकर संविधान हक्क दिला, मी टीका करण्या अधिकार बोलू शकतो, परंतु आता लहान असल्यामुळे मला याच्यावर बोलणं उचित नाही. परंतु दोनशे अठ्ठ्याऐंशी राहिले आमदार म्हणतो, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार मला एकच प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही लोकांचा उपयोग करून घेता, गोरगरिबांचा उपयोग करून घेता, तुमच्या तुमचे इलेक्शन आल्यानंतर तुम्ही गोरगरीब मुलांना आश्वासन देता की तुम्हाला मी निवडून आल्यानंतर मी तुला रोजगार देतो, तुम्हाला उद्योगधंदा मदत करतो. तुम्ही त्याला बोंबलत त्याच्या पाठनं तुम्ही फिरायला होता, त्याला तुमच्या नावात झेंडे घ्यायला होता आणि त्याला निवडून आल्यानंतर त्याला तुम्ही विचारत पण नाही. त्या तरुण मुलांची व्यवस्था तुम्ही काय, त्याच्या आसपास काय जाऊन ते घरीमध्ये बघा. आता काही मुलांच्या घरामध्ये चार ते पाच फॅमिली असतात. सत्तर वर्षाचा म्हातारा आहे, त्या म्हातारा आता बसून खाण्याची सवय आहे, बसून खाण्याची सुद्धा गरज आहे. आपल्या तरुण मुलांना नोकरी नाही, तर तरुण मुलांना कुठे दुसरीकडे जाऊ नये, त्याला कुठे निर्णय चुकीचे घेऊन ये म्हणून. सत्तर वर्षाचा म्हातारा समोर एटीएमच्या समोर नोकरी करतो सिक्युरिटी गार्डची, त्याला पगार किती आहे? आठ ते नऊ हजार. हे हे राजकीय लोक हे बघत नाहीत का? ज्या मुला ज्या ज्या बापाला पोऱ्या जीवावर बसून खायची द्यायचे दिवस येतो त्यावेळी का का सरकार त्या मुलांना नोकरी देत नाही? तो तुझा बाप असा विचार करतो, जर मी संसार नाही सांभाळला तर माझा पोरगा आत्महत्या करेल, घर माझं उद्ध्वस्त होईल, मी त्या पोरगाला मदत करू. एटीएम समोर जाऊन तो म्हातारा बघा, किती म्हातारा बघा, मी दिल्ली बघितलं, सत्तर वर्षाचा म्हातारा पोरगा संसार वाचवण्यासाठी आठ ते नऊ हजार नोकरी करतो, दुसऱ्याला सॅलरी मारतो. अरे आमदारांना समजायला पाहिजे, तर त्या ठिकाणी तुमचा बाप असता तर तुम्हाला काय वाटलं असतं? अरे आम्हाला पण वाटतं ना माझा बाप सुखान बसून खाला पाहिजे. माझ्या बाबानं मला सोळा वर्ष अठरा वर्ष हाता पोळ्यासारखे पाळी केले. माझ्या बाबांना स्वतःला काय नाही घेतलं, परंतु आम्हाला सर्व दिलं. आता आमच्या तरुण मुलांची जिम्मेदारी आहे की माझ्या बाबाचं जे भविष्य आहे ते सुरक्षित असावं, माझ्या बाबांना माझ्या बसून खाल्लं पाहिजे असं आम्हाला प्रत्येक मुलाला वाटतं. पण राजनीती एवढं निर्लज्ज झालं आहे की माझा बाप अजून शेताच्या बांधावर बसून करतो आणि काम करतो. हे कुठल्या आमदाराच्या आमदाराचे बाप हे सोन्याच्या ता सोन्याच्या चांदीच्या ताटामध्ये खातात, आम्ही काय माझ्या बाबाला घालू शकत नाही का? आम्हाला वाटतं ना माझा बाप सुखान सुखान राहिला पाहिजे, समजून राहिला पाहिजे, आम्हाला मला वाटतं. म्हणून सगळ्या राजकीय लोकांना सांगतो, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, परवा आपण सगळ्यांनी आपण पहिला मुलांना काम धंदे लावू. कुठल्याही काम धंद्याशिवाय कुठल्याही राजकीयमध्ये तुम्ही काम करू नका. पहिला तुमचा परिवार बघा, परिवार अत्यंत महत्त्वाचा आहे. तर तुमच्या जीवावर अख्खा परिवार आहे, तुमचे वडील सगळे तुमच्या जीवावर आहे. जर तुम्ही राजकारणासाठी नोकरी धंदे सोडून जर तुम्ही इकडे गेला तर तुमच्या परिवारचं काही तुम्ही दुर्लक्ष करता. पहिला आपला परिवार सुरक्षित ठेवा, नंतर तुम्ही लोकांची सेवा करा. तर महाराष्ट्रामध्ये आता अजून अजून आम्ही मी स्वप्नील आम्ही स्वराज्य पक्षामध्ये असताना ऑनलाईन रमीच्यामध्ये आंदोलन केली, खूप आंदोलन ते घाटकोपर आम्ही केलं. एवढी बेकार परिस्थिती आहे ना, आम्ही जाऊन बघितले. नवी मुंबईमध्ये गुजराती आहे, त्यांनी आत्महत्या केली, स्वतःच्या घर त्यांनी स्वतःच्या घरी विकलं, त्यांनी आत्महत्या केली. त्या घरीमध्ये आपण गेलो होतो, काय परिस्थिती आहे तुम्ही आम्हाला पण माहिती. आम्ही ऑनलाईन रमी बंद व्हावी, महाराष्ट्र बंद व्हावी, तरुण मुलांना त्यांचं भविष्य वाचवावं यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. परंतु आपण अजून प्रयत्न करतो. आता पक्षाच्या माध्यमातून आपण हा प्रयत्न करू लवकरच ऑनलाईन महाराष्ट्र बंद व्हावी. आपण सर्वांनी जर एकत्र आला तर आपण नक्की महाराष्ट्रात ऑनलाईन रमी बंद करू शकतो. कारण ताकद खूप मोठी आहे, तरुण मुलांची ताकद खूप मोठी आहे. आपण सगळी तरुण आहे, आपण तरुण मुलं जर एकत्र आलो नक्की क्रांती घडू शकते असं आम्हाला वाटतं. परंतु आपण सर्वांनी एकत्र यावं आणि एकत्र आल्यानंतर आपण पुढे काहीतरी करू शकतो.
परंतु राजकारणामध्ये एवढे गिलीत झाले ना, खूप गिलीत झाले. आता मला एवढं वाईट वाटतं ना, आपले विधानभवन हे अत्यंत पवित्र आहे, परंतु त्या विधानसभेमध्ये तिथं लोकांचे प्रश्न मांडतात, लोकांना न्याय मिळून देतात, तर हे आव्हाड आणि पडळकर एवढं निर्लज्जपणे भांडणे केली, सगळं झालं, तर त्यांना मुळ त्यांना कुठलीही कारवाई केली नाही. परंतु दोघांच्या कारवाई अशी काय केली, पडळकर भाजपचा होता का म्हणून कारवाई की नाही केली का, काय दोघांचं निलंबन नाही केलं, काय दोघांच्या कारवाई नाही केली? देवेंद्र फडणवीस एकच प्रश्न विचारतो, हे जर सर्वसामान्य जनतेने त्या ठिकाणी केलं असतं तुमच्या काय ऍक्शन घेतलं असता? अरे आमदार आहे ते, त्यांना एक महत्वाचं स्थान आहे, काय या लोकांना तुम्ही निलंबन नाही केलं, काय नाही काढून टाकलं आमदारकी करून? कारण पडळकर तुमचा माणूस आहे म्हणून त्याच्यावर तुम्ही बोलला. हो, त्याच्यानंतर कोकाटे, अरे कोकाट्याला लाज वाटली पाहिजे, तू रमी खेळ बेचाळीस मिनिटं रमी खेळत होता, बेचाळीस रमी बेचाळीस मिनिटं रमी खेळताना माझ्या शेतकऱ्यांनी किती आत्महत्या केली असेल त्या कोकाट्याला समज समजलं नसेल का? कोकाटे म्हणून तुला कोकाटे कोकाट्याला एवढी लाज नसेल का? अरे आपण कुठे बसलो, आपण काय करतोय, अरे तुला लोकांनी कशा निवडून दिलंय आणि आपण काय बोलतो, वक्तव्य करतो? आज शेतकऱ्यांना अपशब्द बोलत असेल कोकाट्याचा आम्ही सनय पक्ष म्हणून जाहीर निषेध करून त्याला बदलून काढलंय, पण त्याला कुठे पद देता कामा नव्हतं. कारण त्याला म्हणजे माझ्या माहितीनुसार मला माहित नाही, कोकाट्याला दोन वर्षी सजा झाली आहे, माहिती असेल, दोन वेळा कोकाटे सजा झाली, परंतु कोकाटे सजापासून वाचवण्यासाठी त्याला मंत्रिपद देण्यात आलं, नाही तर मंत्रिपद काढल्यानंतर त्याला जेल नक्की झाली असती. म्हणजे कोकाट्याला जेलपासून वाचवण्यासाठी ह्या लोकांनी प्रयत्न केला असं मला वाटतंय. तुम्ही सर्वांनी म्हणतो राजकारण बोला, तुम्ही बिनधास्त बोलायचं, कारण आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिला, राजकीय बोलण्याचा अधिकार द्यायचा, टीका करा, टिप्पणी करा, परंतु खालच्या पातळीवर जाऊन कुठेही टीका करू नका. अजून मला एक प्रश्न विचारायचा होता, बीएमसी शिवसेने शिवसेने पंचवीस वर्ष शिवसेना आहे, पंचवीस वर्ष का त्या मुलांनी असं म्हणतात मराठी माणूस मुंबईला आला पाहिजे, मुंबई आला पाहिजे, मग त्या पंचवीस वर्षामध्ये शिवसेना असू, जसं बाळासाहेब ठाकरे असू दे, कोणी पण असू दे, का मराठी मुलांना त्या बीएमसीमध्ये सरकारी नोकरी का नाही दिली? तुम्हाला एवढं मराठ्यांचा पुळका आहे ना, तर तुम्ही का त्या नोकरी देऊ शकत नाही? त्या नोकरी दिली पाहिजे ना त्या काळामध्ये, तो मराठी माणूस बाहेर गेलाच नसता, कारण त्याला बीएमसीमध्ये सरकारी नोकरी मिळाली असती, त्याला रोजगार चांगला मिळाला असता, पैसा असता, तो बाहेर मुंबईच्या बाहेर गेला नसता. फक्त मराठी मराठी माणसांच्या नावावर धंदा चालू केला लोकांनी, आणि हे सर्व आपल्याला समजलं पाहिजे. साडेतीनशे वर्ष माझ्या राजाला बदनाम केलं, संभाजी राजाने बदनाम केलं, कुणी केलं? आमच्या कानामध्ये कोणीतरी सांगितलं संभाजी राजा असा होता तसा होता, मग आपण त्या बोलल्यावर कानावर फुकण्यावर आपण विश्वास ठेवला. ज्यावेळी छावा नावाचा चित्रपट आला त्यावेळी आमचे डोळे उघडले की आमचा शंभू राजा कसा होता आणि त्याने आपल्यासाठी काय केले. आणि मी तुम्हाला हेच म्हणतो, तुम्ही डोळ्यासमोर राजकीय कशी लागली नसता तुम्ही बघता, पण का तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवत नाही? अरे बघा, विश्वास ठेवा, परंतु ह्या अशा लोकांना जर तुम्ही निवडून देत असाल तर तुमच्या भविष्याचं काही होणार, तुमच्या मुलाबाळांचं काही होणार नाही, तुमच्या मुलाबाळांचं भविष्य अंधारात जाईल. म्हणून मग येणाऱ्या विधानसभेमध्ये दोन एकोणतीस आपण प्लॅनिंग करतोय, दोन एकोणतीस विधानसभेमध्ये हे म्हातारी कोतारी घरी बसले पाहिजे आता, कारण सनय छत्रपती शासन पक्षाचे प्रत्येक आमदार झाला पाहिजे, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार होण्याचे प्रयत्न आपण सर्वांनी करूया. जर आम्ही नेतृत्व झालो, जर तुमच्या सर्वांची ताकद जर आम्हाला मिळेल तर आपण नक्की लढू, परंतु सर्वांनी ताकद आहे, परंतु ते काम करत असताना आपल्या अंगावर कोणतीही केस येता कामा नये.